आप देख रहे हैं times 24 news.
मंठा पोलिसांची दंगाकाबू रंगीत तालीम व रूट मार्च. गणेशोत्सवासाठी पोलीस दल सज्ज. कार्यकारी संपादक डॉ आशिष तिवारी, जालना. आगामी गणेशोत्सव व विविध सणांच्या पार्श्वभूमीवर मंठा पोलीस ठाण्याच्या वतीने रविवारी सायंकाळी दंगाकाबू रंगीत तालीम, लाठी ड्रिल व ड्राय वेपन प्रॅक्टिसचे आयोजन करण्यात आले. या सरावानंतर पोलीस दलाने मंठा शहरातील प्रमुख मार्गावरून भव्य रूट मार्च काढत कायदा व सुव्यवस्थेची तयारी दाखवली. मंठा बसस्थानक परिसरात प्रथम पोलीस दलाने दंगाकाबू तालीम सादर केली. यात पोलीस अंमलदारांनी लाठी ड्रिल, ढाल वापर पद्धत, दगडफेक नियंत्रण, गर्दी पांगविण्याच्या पद्धती तसेच आपत्कालीन परिस्थितीत वेगाने प्रतिसाद देण्याचा सराव केला. पोलिसांनी दाखवलेल्या या शिस्तबद्ध तालीम व सरावाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यानंतर पोलीस निरीक्षक मनोजकुमार राठोड यांच्या नेतृत्वाखाली शहरातून रूट मार्च काढण्यात आला. शहरातील मुख्य रस्ता, बाजारपेठ, बसस्थानक, पोलीस ठाणे परिसर अशा ठिकाणांवरून पोलिसांचे पथक शिस्तबद्ध पद्धतीने मार्गक्रमण करत गेले. या रूट मार्चमुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली. तालीम व रूट मार्चमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक इधाटे, पोलीस उपनिरीक्षक संतोष माळगे, विठ्ठल केंद्रे, एकूण 15 पोलीस अंमलदार व 12 होमगार्ड सहभागी झाले होते. पोलिसांचा हा सराव व शिस्तबद्ध पथसंचलन पाहून नागरिकांनी समाधान व्यक्त केले. पोलीस निरीक्षक राठोड यांनी सांगितले की, गणेशोत्सव हा मोठ्या प्रमाणावर साजरा होणारा सण आहे. गर्दीच्या ठिकाणी किंवा अनपेक्षित परिस्थितीत कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस दल नेहमी तत्पर आहे. या तालीम व रूट मार्चचा उद्देश नागरिकांना सुरक्षिततेचा संदेश देणे हाच आहे. गणेशोत्सव, मोहर्रम व इतर सणांच्या पार्श्वभूमीवर घेतलेल्या या तालिमेमुळे पोलीस दल सज्ज असल्याचे चित्र स्पष्ट झाले असून शहरात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दल पूर्णपणे कटिबद्ध असल्याचा विश्वास नागरिकांमध्ये निर्माण झाला आहे.